झालं की सर्वप्रथम केंद्र शासनाच्या वतीने आपल्या मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं आणि मी जी मराठी भाषा शिकवतो त्याचं सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. कारण बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न अनुत्तरित होता की भारतामध्ये ज्या अनेक भाषा बोलल्या जातात, केवळ भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा, मात्र मराठी ही जवळजवळ नऊ कोटी लोक आपल्या पूर्ण जगामध्ये मराठी भाषा बोलली जाते आणि भारतीय भाषामध्ये तिचं स्थान फार उच्च दर्जाचं आहे. कारण जवळजवळ मराठी भाषेचा इतिहास जर पाहिला तर आपल्याला जवळजवळ बाराशे वर्षापूर्वी मराठीचा आपल्या इथे उद्गम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मोठमोठे ग्रंथकार होऊन गेलेले आहेत, कवी होऊन गेलेले आहेत, संत होऊन गेलेले आहेत, साहित्यिक होऊन गेलेले आहेत. आणि म्हणूनच या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे ही फार महत्वाची म्हणजे मिळणे ही महत्वाची गोष्ट होती. आणि संतांनी जे मराठीबद्दल आपल्याला सांगितलं की मराठीचा अभिमान जागृत करताना संत ज्ञानेश्वर म्हणतात की माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी रसिके अक्षरे मिळविणे ही मराठीची फार मोठी देण आहे. की ज्ञानेश्वर सारख्या संतांनी मराठीसाठी, मराठीला एवढं उत्कृष्ट वाङ्मय निर्माण करण्यासाठी खूप आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. तुकारामांचे प्रयत्न आहेत, त्यानंतर चक्रधर स्वामींचे प्रयत्न आहेत आणि म्हणूनच ही भाषा आज आपण पाहतो की मराठी भाषेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रंथ निर्मिती आपल्याला झालेली दिसतात, अभंगाच्या स्वरूपात, ओव्यांच्या स्वरूपात. इकडे तर आधुनिक काळामध्ये आपल्या विदर्भामध्ये तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेसारखा ग्रंथ मराठीतून लिहिलेला आहे. आणि मराठीमध्ये आपण पाहतो ज्ञानेश्वरी आहेत, ग्रामगीता आहेत, उद्धव गीता आहेत. त्यानंतर मराठीमध्ये मोरोपंतांनी अनेक रामायणे लिहिलेले आहेत, पंडिती काव्य आहेत, खूप मोठी ग्रंथ संपदा आहेत, अनेक नाटके आहेत, आपण पाहतो अनेक मोठे मोठे चांगले चित्रपट आहेत आणि म्हणून त्याला दर्जा मिळणे हे फार अभिमानाची गोष्ट झालेली आहे आणि ती आपल्या केंद्र सरकारने पूर्ण केली. त्याबद्दल एकदा केंद्र सरकार सरकारचे आणि maharashtra शासनाचे सुद्धा मी मराठीचा प्राध्यापक या नात्याने प्राध्यापक डॉक्टर गणेश वैरागडे सर्वांचं अभिनंदन करतो. आणि.